अनेक दिवसांपासून दडी मारलेल्या पावसाने चंद्रपूर जिल्ह्यात बुधवारी जोरदार हजेरी लावली. या मुसळधार पावसामुळे ग्रामीण भागातील नदी नाल्यांना पूर आला. बुधवारी राजुरा तालुक्यात मोठ्या प्रमाणात पाऊस पडला. यामुळे उंच टेकडी भागावरून वाहत येणाऱ्या राजुरा शहरालगत वाहणाऱ्या भवानी नाल्याला रात्री 10 वाजता अचानक आलेल्या पाण्यामुळे 10 ते 12 नागरिकांना नाल्याला आलेल्या पाण्यामुळे अडकून राहावे लागले. घटनेची माहिती राजुरा तहसील प्रशासन आणि पोलीस प्रशासनाला मिळताच तहसीलदार डॉक्टर ओमप्रकाश गोंड व पोलीस निरीक्षक सुमित परतेकी यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक पांडुरंग हाके आणि पोलीस उपनिरीक्षक पराग उल्लेवार यांनी मंदिरात अडकलेल्या काही पत्रकार आणि नागरिकांना जेसीबीच्या सहाय्याने रेस्क्यू करून बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. मात्र पाण्याचा प्रवाह जोरदार असल्यामुळे जेसीबी पाण्यात चालवणे शक्य नसल्याने पोलिसांनी मंदिराच्या मागच्या बाजूला असलेल्या भिंतीवर चढून प्रत्येकांना रेस्क्यू करीत रात्री 11 वाजता बाहेर काढले. मंदिर परिसरातून पाण्याचा प्रवाह खूप वेगाने होता आणि मंदिर परिसरात 4 ते 5 फूट पाणी असल्याने त्या ठिकाणी कोणालाही जाता येत नव्हते. नाल्याचे पाणी राजुरा शहराची आराध्य दैवत असलेल्या भवानी मंदिराच्या पोर्चमध्ये शिरले होते. याच मंदिराच्या पायथ्याशी असलेल्या हनुमान मंदिरात एक प्रमोद गटलेवार मतिमंद युवक अडकून असल्याचे दिसताच प्रसंगावधान साधून पत्रकार सागर भटपल्लीवार यांनी त्यांना सुखरूप भवानी मंदिरात आणले.